नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे Shreenath vlog. तर आज आम्ही मसाला बनवण्यासाठी ठाण्यामध्ये जांभळी नाका येथे आलो आहोत. इथे वेगवेगळ्या प्रकारचे मिरच्या आणि गरम मसाले उपलब्ध आहेत. ghati masala, malvani मसाला, आगरी मसाला, कोंकणी मसाला, हळद, बऱ्याच प्रकारचे मसाले तुम्हाला इथे पाहिजे तसे तुमच्या आवडीनुसार तुम्हाला तुमच्या समोर मसाला भाजून व कुटून मसाला तयार करून घेऊ शकता. जर तुम्हाला पण मसाला बनवायचा असेल तर तुम्ही इथे येऊ शकता. Address डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे मावश्या सगळ्या मिरच्यांच्या देठं काढत बसलेल्या आहेत, साफ करत बसलेल्या आहेत. आणि आता इथे आमचा मसाला हे दादा भाजत आहेत. ही मसाला भाजण्याची एक नवीन मशीन आली आहे. तिथे तुमचा मसाला पटकन असा भाजून होतो. आता मिरच्या भाजत आहेत आणि आता मसाला कुटायला चालू झाला आहे. ही प्रोसेस ते दादा दोन दोन तीन वेळा करतात आणि मसाला बनवून रेडी. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.